नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओमकार काळे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे स्वागत करतो. आज एक मार्च दोन हजार पंचवीस वार मंगळवार आहे मित्रांनो. आजचा बाजार भाव काय आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आजचा बाजार बऱ्यापैकी भरलेला आहे. तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटनसुद्धा दाबा मित्रांनो, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजचे बाजारभाव काय आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटी बघा मित्रांनो, बैलाची कशी आहे, शेपूट गोंड्याला काळे आहेत, एकसारखी हाईट आहे, लांबी रुंदी बघू शकता.
नाही तर तुम्हाला मी बरोबर लोकांनी घरी खायला खाऊ नाही तर
मामा दाताला कसे आहात होय? दाताला कसे आहात म्हणले?
ते दोन दात आहे, अवदात आहे.
हा, दोन दात अवदात. कामाला लावले का?
कामाला पक्की लावलेली आहे.
बर बर. काय सांगली याची?
हे सांगायला एक चाळीस.
एक चाळीस. शेतकरी का?
शेतकरी शेतकरी कमी जास्त होत, तारा लावून देऊ वखराला, नांगराला, गाडीला, काय टेन्शन नाही.
बर बर. कमी जास्त होतील की? बर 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 बर. आपलं नाव सांगा मामा.
दत्ता बाबूराव कदम, त्र्याण्णव सत्तर अडुसष्ट चौदा पंचावन्न.
मोबाईल नंबर? ठीक. कमी जास्त होतील की?
हो, कमी जास्त करून टाक.
बर. शेतकऱ्या जोड आहे बघा मित्रांनो, एकसारखी हाईट, लांबी रुंदी. कोणी इच्छुक असेल तर त्यांचा नाव नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. एक शिक्का जोड आहे. देवणी कलर मध्ये गोरे आली बघा मित्रांनो. मामा हे कोणाचे आहेत? आपल्या आहेत का?
हो,
बर. दाताला कसे आहेत हो मामा हे?
ते दोन आहे, ते चार आहे.
हे दोन, हे चार का? बर. कामाला लावली का?
हां,
बर
पक्की आत्ता मला लावलेली.
बर बर. कामाला पक्की आहेत मित्रांनो, बघू शकता क्वालिटी, एकसारखी हाईट आहे, लांबी रुंदी, फुल तयारीवरचा जोड आहे. काय सांगले मामा याचे?
एकतीस.
एक लाख तीस हजार सांगले मित्रांनो. शेतकरी का?
हां,
शेतकऱ्या जोड आहे, बघू शकता क्वालिटी, एक नंबर क्वालिटी आहे बघा मित्रांनो, फुल तयारीवरचा जोड आहे. मामा नाव सांगा आपलं.
भगवान नारायण कदम.
Mobile number?
अठ्ठ्याऐंशी तीस सोळा बत्तीस छप्पन.
हा हा ठीक. कोण्या गावचे मामा आपण?
नाहक.
नाहातचे आहेत मित्रांनो. कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता मामा. शेतकऱ्यात जोड आहे, एक सारखा एक शिक्का, एक नंबर क्वालिटी आहे, कामाची फुल गॅरंटी द्यायला.
कामाची फुल गॅरंटी.
बर.
कोणाचे आहेत मामा? आपले आहेत का?
हो,
बर. दाताला कशी आहेत?
आदत
आदत आदतचे वासरे आहेत बघा मित्रांनो. कामाला लावले का?
नाही.
नाही का? गाडी छकडं काय?
उगं कवा लावले लायच म्हणायचं आपण इकायचं म्हणलं.
बर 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 हो हो. काय सांगले याची?
त्याचं नव्वद हजार.
नव्वद हजार. नव्वद हजार सांगले बघा मित्रांनो. एक शिक्का जोड आहे, एक नंबर क्वालिटी आहे. एकदम शाहू आहेत, गरीब आहेत. शेपूट गोंड्याला काळे आहेत, बघू शकता. हाईट वगैरे बघा एक सारखी आहे. शेतकऱ्यात जोड आहे. पंच्याऐंशी हजार सांगलीत, कमी जास्त होतील.
आता पैसे देऊन आले तरी देत नाही.
आपलं नाव सांगा मामा एकदा.
सोनाजी ढोणे पांगरा.
Mobile number नाही. फोन येत होते. क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. बघा मित्रांनो, लाल पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. दाताला कसे म्हणले मामा?
सहा सहा.
सहा सहा दाताला आहेत. कामाची लावली खात्री?
हो, खाती.
कामाची फुल खात्री. काय सांगले मामा याची?
एक दहा.
एक दहा. बर, एक लाख दहा हजार सांगलेत. शेतकऱ्यात जोड आहे बघा मित्रांनो. कामाची वगैरे फुल गॅरंटी द्यायलीत. एक लाख दहा हजार सांगलेत. कमी जास्त होतील की मामा?
हो.
कमी जास्त होतील. क्वालिटी बघू शकता, एकसारखा जोड आहे. हाईट, लांबी, रुंदी. मग नाव सांगा आपलं.
पवन शंकर भालेराव.
Mobile number?
नव्याण्णव पंच्याहत्तर चाळीस शहाण्णव झिरो एक.
हा ठीक. मामाचं नाव नंबर दिला मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. दादाला कसे आधी?
दाताला अवधत येत हो दादा, गाडीला लावली.
अवजात लावले काल गाडीला?
हां, गाडीला पक्की आहे.
बर बर. गाडीला लावली मित्रांनो.
हां, गाडीला पक्की आहे, पक्की आहेत गाडी.
अवजात वासरं आहेत, गाडीला पक्की आहेत.
हां, ही सांगितली साठ हजार.
काय सांगले याचे? साठ हजार.
हां,
बर, साठ हजार सांगले मित्रांनो. बघू शकता क्वालिटी.
जिबल्या पुरल्या डिवल्या वापस.
बर, मागची साईड बघून घ्या. हे मामा का?
मागाला मालक खरेदी करा ते जागी.
मग नाव सांगा आपलं.
नाव प्रताप.
Mobile number?
त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो पंच्याहत्तर तीनशे पाच.
हा हा ठीक आहे. कमी जास्त होतील की मामा?
हा, होतील काय ते कमी जास्त पैसे घेत बसल्या होतील.
बर बर. तर बघा मित्रांनो, शेतकरी शेतकऱ्याचे गोरे आहेत मित्रांनो.
हा, शेतकरी शेतकरी शेतकरी.
कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. नाव नंबर दिलेला आहे. दातार कशात मामा आहे?
आता नेमकं आले दोन दोन.
दाती आली का? बरं बरं, दोन दोन दात आहेत मित्रांनो.
हं, हं.
कामाला लावली का?
हा पक्के.
बरं, काल गाडी वखर.
हं.
बर, काय सांगली मामा याची?
नव्वद.
नव्वद हजार.
हं.
कमी जास्त होतील की?
हं.
गावरानमध्ये आहेत काय?
हो.
गावरानमध्ये आहेत बघा मित्रांनो. नव्वद हजार सांगलीत, कमी जास्त होतील की? बर, आपलं नाव सांगा मामा.
एवढा बसला होईल काही कमी.
नाव नाव
नाव फुलाची मोहिते.
बर, मोबाईल नंबर
मोबाईल नंबर नाही.
नाही का? आपलं गाव कोणतं?
मोत्या धानोरा.
मोता धानोरा. बर, बघा मित्रांनो, नव्वद हजार सांगलीत. शेतकरी ना, शेतकऱ्याचा जोड आहे, कमी जास्त होतील. दोन दोन दात गोहरे आहेत, गाडी वखरा लावलेली आहेत. बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे हे पण. गावरानमध्ये येतात का मामा?
हां, गावरान.
बरं, दाताला कसे आहेत?
दोन दोन.
दोन दोन का? बरं, कामाला लावले का?
हो, वखरा लागला गाडी वखरा.
बरं, गाडी वखराला लावली मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे. दाताला दोन दोन आहेत का?
हो.
दोन दोन आहेत दाताला. काय सांगली रे?
नव्वद.
नव्वद हजार सांगले त्यांचे, कमी जास्त होतील की?
हो.
बरं, आपलं नाव सांगा मामा एकदा.
पांडुरंग बालाजी अठ्ठ्याऐंशी झिरो सहा चौवेचाळीस त्रेपन्न पंच्याण्णव.
मोबाईल नंबर. ठीक आहे.
राम राम.
शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. शेतकऱ्याचा जोड आहे. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. गाडी वखराला लावलेली आहेत, गावरांमध्ये आहेत मित्रांनो. बघा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये बैल आहेत. दाताला कसे आहेत भाऊ?
दाताला आले तर हो करतात हो नेमकं.
दाताला आले का? बर बर, कामाल?
कामाला पक्के गॅरंटीचे.
बर, काय सांगले?
पंच्याऐंशी सांगायलो.
पंच्याऐंशी.
हो हो ना, करू ना.
कमी जास्त होतील की? बर बर, शेतकरी का आपण?
हो, जसे आले तसे लोक सांगेल.
बर बर, शेतकरी का म्हणलं?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी. बर, पंच्याऐंशी हजार सांगले मित्रांनो.
हो, गिराईक जे देईल ते घेऊ आता, कमी रमी करावं लागेल ना.
बर बर, हो हो. आपलं नाव सांगा एकदा भाऊ.
संजय जाधव.
Mobile number.
सत्याऐंशी सहासष्ट सत्तावन्न झिरो दोन एकतीस.
ठीक. कोण्या गावचे आपण?
हे जांभळून तांडा.
जांभळून तांड्याचे बैल आहेत मित्रांनो, बघू शकता,
हो.
क्वालिटी बघू शकता. कोणी इच्छुक असेल त्यांचा नाव नंबर दिलेला आहे भाऊचा, कॉन्टॅक्ट करू शकता. हरण्या कलरमध्ये जोड आहे, कामाची फुल गॅरंटी द्यायली. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता भाऊ. हरण्या कलरमध्ये आहेत बघा मित्रांनो. मामा नाव सांगा आपलं, नाव सांगा नाव.
हो, पैसे लावून येतं देऊ तुम्हाला, तुमच्या घरी येणं येणं होत नाही, येतं लावून देऊ.
नाव सांगा मामा आपलं.
नाव विठ्ठल जाधव, जांभरुण तांडा, तालुका हिंगोली.
बर, मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस अकरा सदुसष्ट एकोणचाळीस.
हा बर, काय सांगले याची किंमत?
त्याचे सांगायलो पंच्याऐंशी.
बर बर, कमी जास्त होतील की?
होतील ना, जवळजवळ आल्यावर.
बर बर बर, कामाला कशी आहे ती?
एक नंबर लावून द्या.
बर बर, ठीक. बघा मित्रांनो, लावून देऊ म्हणा आहेत मामा. शेतकरी ना, शेतकऱ्याचा जोड आहे.
शेतकरी.
क्वालिटी बघा. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. मामाचा नाव नंबर दिलेला आहे. धन्यवाद. बघा मित्रांनो, दाताला कसे आहेत मामा?
चार चार
चार चार दाताला आहेत. कामाला लावले का?
पक्के कामाला गाडी वखर सगळं.
बरं, गाडी वखर? बरं, काय सांगले मामा याची? एक पाच
बाहेर गेले.
एक लाख पाच हजार सांगली. बघा मित्रांनो, एक शिक्का जोड आहे. हाईट, खांदा, शिंगोटी बघू शकता. एक नंबरचा जोड आहे. एक पाच सांगले. शेतकरी ना मामा?
हा शेत.
शेतकऱ्याचा जोड आहे, कमी जास्त होतील. मामा आपलं नाव सांगा ना एकदा.
उत्तम संभाजी गवळी.
Mobile number?
नव्वद एकवीस बावीस अठ्ठावीस सेहेचाळीस.
हा बर, हा कोण्या गावची मामा?
बाबुळगाव.
बाबुळगावचा जोड आहे मित्रांनो शेतकऱ्याचा. कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीमध्ये आहे. क्वालिटी बघा, मागची साईड पण बघून घ्या. शेपूट गुंड्याला काळे आहेत. कोणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. दाताला कशी आहे ती? आले का? बर, कामाला? बर, काय सांगली भाऊ याची? पंच्याऐंशी. बर, पंच्याऐंशी हजार सांगली. बघा मित्रांनो, दाती आलीत. कामाची फुल खात्री म्हणाय. क्वालिटी बघू शकता. शेपूट गुंड्याला काळे आहेत. एक सारखी हाईट आहे बघा. कामाची गॅरंटी फुल देतो म्हणाय. क्वालिटी बघा. देऊला मारलं वापिस म्हणा. मित्रांनो, शेतकरी ना, शेतकऱ्यात जोड आहे गावरांमध्ये.
शेतकरी.
दाताला कशात भाऊ?
दाता दोन दोन आहे.
दोन दोन का? बर, दोन दोन दाताला आहेत. कामात कामाची फुल खात्री आहे मित्रांनो.
कामाला लावी.
काय सांगली भाऊ याची?
यायची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बर, कमी जास्त होतील की? पंच्याऐंशी हजार सांगले मित्रांनो, कमी जास्त होतील. भाऊ नाव सांगा आपलं.
सोपान दत्तराव दुधाटी.
Mobile number?
त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर सव्वीस चौसष्ट.
ठीक आहे, कमी जास्त होतील म्हणाले.
हो.
क्वालिटी बघा मित्रांनो, गावरांमध्ये जोड आहे. कुणी इच्छुक असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. नाव नंबर दिलेला आहे. धन्यवाद.